नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंधरा जुलैपासून धनगर समाजातील श्याम तेरकर, कमलाकर दाणे, पडुळकर आणि <clears throat> मैंदार अशा चार युवकांनी समाधान पडू पडुळकर, राजू मैंदार या चार युवकांनी आमरण उपोषणाला प्रारंभ केलेला आहे. धनगर समाजाचा समावेश एस टी प्रवर्गात करावा अशी त्यांची प्रमुख मागणी असून ही मागणी जोपर्यंत सरकार मान्य करत नाही, तसा निर्णय घेत नाही, तोपर्यंत आपलं हे आमरण उपोषण सुरूच राहील असा चारही जणांनी निर्धार व्यक्त केला आहे. पंधरा तारखेला सुरू केलेल्या त्यांच्या या आमरण उपोषणाला आजपर्यंत पालकमंत्री तानाजीराव सावंत, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील आणि विविध पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यां त्यांची भेट घेऊन त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. काल सायंकाळी चारही उपोषणकर्त्यांची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची फोनवरून चर्चा झाली असून कदाचित आज मुख्यमंत्र्यांनी काल त्यांना जे काही आश्वस्त केलं आहे त्यावरून कदाचित आज ते दुपारपर्यंत आपलं उपोषण मागं घेतील असं काहींचं म्हणणं आहे. त्यां त्यांनी उपोषण सुरू केलं आहे, त्यांच्या मागणीकडे शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. हे जे हे खरंच खरंच आहे. त्यांच्या प्रमुख दोन मागण्या म्हणजे सुधाकर शिंदे समितीचा अहवालाला मान्यता द्या आणि राज्यात त्यातही छत्रपती संभाजीनगर आणि काही ठिकाणी धनगड म्हणून ज्या धनगर समाजातील काही लोकांना प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र देण्यात आले आहे ती रद्द करा, ही त्यांची त्यातल्या त्यात प्रमुख मागणी आहे. आता याकडं <clears throat> शासन किती गांभीर्यानं पाहतं हे येणाऱ्या काळातच आपल्याला दिसेल. राज्याच्या अर्थसंकल्पात महायुती सरकारनं ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे आणि त्यानंतर लागलीच त्या योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांकडून अर्ज स्वीकारण्यास ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यास प्रारंभ केला होता. जिल्ह्यात आत्तापर्यंत जवळपास दीड लाख महिलांनी मुख्यमंत्री लाडक्या ब बहीण योजनेसाठी आपले अर्ज भरले आहे. मग त्यात ते काही ऑनलाईन आहेत, काही ऑफलाईन पण आहेत. त्यापैकी जवळपास दहा हजार लाडक्या बहिणींचा अर्ज मंजूरही झाल्याचं माहिती मिळत आहे. यात जिल्ह्यातील आठही तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांचा समावेश आहे. मात्र यात धाराशिव शहर आणि तालुक्यातील जे दहा हजार अर्ज मंजूर झाले आहेत त्यात प्रमाण थोडंसं कमीच दिसत आहे. आता या मंजूर मंजूर झालेल्या लाड मंजूर अर्ज मंजूर झालेल्या लाडक्या बहिणींना पुढच्या जे ऑगस्ट महिन्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचं लाडक्या बहिणींसाठी जे राज्य शासनानं अनुदान ठरवलं आहे ते त्यांच्या बँक खात्यात पडेल असं सांगितलं जात आहे आणि ते पडावं. जिल्ह्यातील <clears throat> अनेक भागात थोडाफार विसावा घेऊन पाऊस पडतच आहे. त्यामुळं खरीपाची पिकं जोमदार आहेत, तर काही भागात खरीप पिकावर रोगाचा प्रादुर्भाव पण जाणव जाणवून जाणवत आहे. जिथं फार अति प पाऊस पडला आहे त्या भागातील सोयाबीन, उडीद, मूग आदी पिकं पि पिवळी पडल्याचं पण दिसून येत आहे. त्यामुळं पाऊस जरी चांगला पडत असला तरी तो हितकारक आहे आणि अपायकारक पण आहे असं यावरून आज जे चित्र समोर दिसतं त्यावरून वाटतं. जिल्ह्यातील भूम तालुक्यातील आरसोली आदी काही प्रकल्प ओव्हरफ्लो, मध्यम लहान प्रकल्प ओव्हरफ्लो पण झाले असून जिल्ह्यातील प्रमुख धरण असलेल्या तेरनजीकच्या तेरणा धरणातील पाणीसाठाही पंचवीस टक टक्क्यापर्यंत वाढलेला दिसून येत आहे. स पा धरण, छोटी धरणे, मध्यम प्रकल्प, पाझर तलाव यात पाणी पाण्याची पातळी वाढत असल्याचं चिन्ह दिसून येत असून ते लाभदायक ठरेल हे तेवढंच खरं. <clears throat> आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक शिष्य आपल्या गुरुला मानवंदना करतो. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व ज्ञात अज्ञात गुरूंना आणि सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.